नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला EKYC काही माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EKYC करा नाही तर नाव जाणार बोगस यादीत. तर मित्रांनो, ही बघू शकता, ही न्यूज आलेली आहे 2-3 दिवसापूर्वी लोकमत पेपरला. तर मित्रांनो, EKYC केली नाही तर तुमचं नाव बोगस यादीत जाणार आहे. तर मित्रांनो, ही बघू शकता, न्यूजमध्ये सांगितलेलं आहे, स्वस्त धान्याचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना रेशन दुकानात जाऊन तुम्हाला EKYCची प्रक्रिया करणे अनिवार्य आहे करण्यात आले आहे. यासाठी जिल्हा पुरवठा विभागाद्वारे वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. असे असले तरी सद्यस्थितीत जिल्ह्यात काही लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया अद्याप पूर्ण केली नसल्याने लाभार्थ्यांना धान्यापासून वंचित राहावे लागणार आहे. तर मित्रांनो, इथे दिलेलं आहे, जिल्ह्यातील रेशन दुकानात असलेल्या ई-पास मशीनवर ही प्रक्रिया पूर्ण केली जाते. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये अपात्र असलेल्या काही नागरिकांद्वारा रेशन धान्याचा लाभ घेतला जात असल्याचे शासन निदर्शनास आल्यानंतर यामध्ये लाभार्थ्यांची EKYC करण्याचे निर्देशन शासनाद्वारे देण्यात आले आहे. तर मागील वर्षापासून जिल्ह्यातील रेशन दुकानामध्ये ही प्रक्रिया केली जात आहे. शासनाच्या स्वस्त धान्याचा लाभ अपात्र व्यक्तींना मिळू नये यासाठी ही EKYCची प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. वारंवार सूचना दिल्यानंतरही EKYC न झाल्यामुळे तर शिधापत्रिका इथे रद्द होणार आहे, अशी प्रक्रिया इथे सांगितलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमची EKYC करून घ्या किंवा तुमच्याकडे ह्याचं जर ॲप्स असेल तर मित्रांनो, तुमच्याकडे जर मेरा राशन कार्डचं ॲप्स जर असेल तर त्याच्यावरती परत जाऊन तुम्ही EKYC तुमची पूर्ण करू शकता. तर तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला जाऊन ते ॲप्स डाउनलोड करायचं आहे, मेरा राशन कार्ड. तिथून पण तुम्ही तुमची EKYC पूर्ण झाली आहे का नाही ती चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला सर्वात अगोदर प्ले स्टोअरमध्ये जाऊन मेरा राशन ॲप डाउनलोड करायचं आहे व त्यानंतर ॲप ओपन करून शिधापत्रिका क्रमांक असतो तो तुम्हाला टाकायचा आहे. तिथे आधार कार्ड क्रमांक टाकण्यासाठी ऑप्शन दिलेला असेल किंवा शिधापत्रिका टाकण्यासाठी ऑप्शन दिलेला असेल, ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आधार दोन्हीपैकी कोणते पण टाकून घेऊ शकता. त्यानंतर आधार सीडिंग या ऑप्शनवरती जायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या नावापुढे आधार शेडिंग येस किंवा अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले असेल, ज्या सदस्याच्या नावापुढे येस ऑप्शन असेल त्यांची EKYCची गरज नाही व ज्या सदस्याच्या नावापुढं नो ऑप्शन असेल त्यांना EKYCची गरज आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची EKYC झालेली आहे का नाही ती तुम्ही चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा.